नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक सतरा थेंब आज हा पाण्याचा या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. पाहूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, कवयित्रीने असे का म्हटले असावे ते तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ, त्या मोत्यांचा कंसात पाण्याचा संचय कर. उत्तर आहे या प्रकारे. पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मूल्यवान असते. माणूस, पशु, पक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या या मोतीरूपी थेंबांचा संग्रह कर असे कवयित्रीने म्हटले आहे. पुढचा प्रश्न आहे, निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही. उत्तर आहे या प्रकारे. माणूस सोन्या नाण्यांचा संचय करतो आणि बहुमोल पाणी मात्र वाया घालतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यांसारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने म्हटले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. त्यातील अ, आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते या अर्थाची ओळ आहे या प्रकारे. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधून पिकती मोती. ची ओळ आहे मनुष्य खणखण वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो या अर्थाची ओळ आहे संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. पुढचं आहे निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे या अर्थाची ओळ आहे या प्रकारे. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. पुढचं आहे मोत्यांचा संचय. उत्तर, पावसाच्या थेंबांना मोती म्हटले असून या मोत्यांचा संग्रह करा असे कवयित्रीने सुचवले आहे, कारण पाणी जीवनावश्यक आहे. पुढचं आहे बहुमोल थेंब. पावसाच्या सरीतून येणारे पावसाचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात, म्हणून त्यांना बहुमोल म्हणजे अत्यंत मोलाचे म्हटले आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, खाली दिलेल्या ओळींतील विचार सांगा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. या ओळीतील विचार आहेत या प्रकारे.
थेंब आज हा पाण्याचा या कवितेत पाण्याचे महत्त्व विशद करताना कवयित्री सुनंदा भावसार म्हणतात, अरे मानवा, तू सोन्याला इतके जपतोस, इतके मोलाचे मानतोस, परंतु ते सोने तुझी तहान भागवू शकणार नाही. त्यासाठी पाण्याचीच आवश्यकता लागणार आहे. त्यामुळे पावसाचे हे थेंब बहुमोलाचे आहेत, त्यातून आपले जीवन फुलणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर आहे या प्रकारे, निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो, पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. उलट वारेमाप, जंगलतोड, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यांसारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला लुबाडले तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करायला हवे. पाणी, माती व इतर प्राणीमात्र यांचे संवर्धन केले तरच मानवी जीवन टिकू शकेल हा दृष्टिकोनातील बदल या वाक्यातून अपेक्षित आहे. प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक सहा, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी माणसाचे धन आणि निसर्गाचे धन आपल्याला लिहायचे आहे. माणसाचे धन आहे सोने आणि नाणी, निसर्गाचे धन आहे पाणी आणि धान्य. माणसाचे धन तिजोरीमध्ये ठेवले जाते, तर निसर्गाचे धन निसर्ग पाणी आभाळात साठवतो, तर धान्य मातीमध्ये असते. उपयोग काय, तर निसर्ग माणसाचे धनाचा उपयोग होतो वस्तू विकत घेण्यासाठी, तर निसर्गाच्या धनाचा उपयोग होतो तहान भूक या मूलभूत गरजा भागवण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे खेळूया शब्दांशी. खालील शब्दांचे अर्थ समजून घेऊन त्यांचा वाक्यात उपयोग करा. उदाहरणार्थ मोल, बहुमोल किंवा अनमोल. दुसरा आहे मोल, मातीमोल, कवडीमोल. आता बहुमोल या हा जो शब्द आहे याचा अर्थ आहे अमूल्य. वाक्य आहे वृक्ष आपली बहुमोल संपत्ती आहे.
पुढचा शब्द आहे अनमोल. याचा अर्थ आहे ज्याची किंमत करता येत नाही असा. वाक्य, माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. मातीमोल म्हणजे क्षुल्लक किमतीचे. वाक्य, पुरामध्ये पीक मातीमोल झाले. पुढचा शब्द आहे कवडीमोल म्हणजे अगदी क्षुद्र किमतीचे. वाक्य, आई वडील गुरुजन यांचा जो आदर राखत नाही त्याचे जिणे कवडीमोल ठरते. पुढचा प्रश्न आहे माती मोती या शब्दांच्या अर्थात केवळ एका मात्रेमुळे खूप फरक होतो अशा शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. उदाहरणार्थ पहिला शब्द आहे जाडी आणि त्याच शब्दांसारखा शब्द आहे, परंतु या ठिकाणी एक मात्रा दिलेली आहे, शब्द बनला जोडी. पाटी पोट, पाती पोती, राख रोख, पाट पोट यांसारखेच अजून काही शब्द आहेत ते बघणार आहोत. पुढचा शब्द आहे लाट लोट, माल मोल, टाळ टोळ, दान दोन, घाट घोट. पाऊस पडलाच नाही तर कल्पना करा. पुढील मुद्द्यांच्या आधारे निबंध लेखन करा. या ठिकाणी काही मुद्दे दिलेले आहे, या मुद्द्यांचा वापर करून किंवा या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला निबंध लेखन करायचे आहे. आपल्याला कल्पना करायची आहे की जर पाऊस पडलाच नाही तर काय होईल, म्हणून या ठिकाणी या मुद्द्यांचा आपण वापर करून या प्रकारे निबंध लेखन करणार आहोत. पाऊस पडलाच नाही तर. जून महिना संपत आला तरी पावसाचा पत्ता नव्हता. पावसाविषयीचे सर्वांचे अंदाज खोटे ठरले होते. सर्वजण पावसाची आतुरतेने वाट पाहत होते. मनात शंका आली, पाऊस पडलाच नाही तर? हा विचार मनात आला आणि अंगावर शहारा आला. खरेच पाऊस पडला नाही तर माणसांचे खूप हाल होतील. पावसावरच माणसाचे जीवन अवलंबून आहे. तहान भागवायला पाणी पाहिजे, स्नानासाठी, वैयक्तिक स्वच्छतेसाठी पाणी पाहिजे. पाऊस पडला नाही तर शेते कशी फुलणार, धान्य कसे पिकणार? पाऊस पडला नाही तर नदी नाले कोरडे पडतील, विहिरी आटून जातील, झाडे सुकून जातील, सर्वत्र रोगराई पसरेल, सगळीकडे वाळवंटे निर्माण होतील, सारी सृष्टी, सजीव सृष्टी संकटात येईल. पाऊस पडला नाही तर पहिल्या पावसात येणारा मातीचा सुगंध येणार नाही, इंद्रधनुष्य दिसणार नाही, हिरवेगार रान दिसणार नाही.
पाऊस नसेल तर डोंगरावरून कोसळणारे धबधबे नसतील, सुसाट वाहणारी नदी नसेल, जीवनातील सारे चैतन्य हरवून जाईल. छे छे, पाऊस पडला नाही तर ही कल्पनाच आपण करता कामा नये. हा विचार मनात आला आणि वातावरण काळोखून आले आणि पाऊस पडायला सुरुवात झाली.